साजन ओहोळ. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील कुर्डवाडी या गावात आलेलो आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी काकडे सरांच्या माध्यमातून, सूरज सरांच्या माध्यमातून, राहुल सरांच्या माध्यमातून आपण या मावशींना समर्थ सक्सेस लाईफचं सक्सेस ऑर्थो पावडर, विटॅमिक्स कॅप्सूल आणि सेवन वंडर हे किट त्यांना काही त्रास होता त्यासाठी दिलं होतं. तर आपण आज मावशींना विचारूया की हे औषध घेण्या अगोदर त्यांना काय त्रास होत होता आणि आता कसा फरक पडलाय. नमस्कार मावशी, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, ललिता अगरवाल.
मावशी, औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मला सगळं जॉईंट पेन सर, गुडघे दुखत होतं. 5 मिनिट चाललं तरी पाय दुखत होते लई. तर हां, मणका हां सर, एक नस ब्लॉक आहे माझं, ते पण असं उभारताना खूप त्रास होत होता मला कंबरमध्ये, ते पण फरक पडलाय.
हा, मणका पण तुम्ही सांगितले, मणका पण दुखत होता. हा, आता हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक जाणवतं?
फरक म्हणजे सर, मला चालता फिरता यायला लागलंय.
हा,
उठता बसताची दुखणं आहे मला असं जाणीव होत नाही आता.
बर,
ही गोळ्या औषधने मला खूप चांगला रिझल्ट आला. ही औषधाचं गोळ्या घेतलं तरी खूप चांगलं आहे.
खूप तुम्ही मगाशी आम्हाला सांगितले की अर्ध पहिलं 10 मिनिटं उभा राहिलं किंवा चाललं तर लगेच त्रास होत होता.
हां, त्रास होत होता. हां सर.
आता या औषध घेतल्यानंतर काय त्रास होत नाही.
नाही ना सर, अजिबात.
औषध खूप चांगले.
हां, खूप चांगले सर औषध.
मावशी, या औषधाविषयी तुम्ही इतर लोकांना काय सांगता?
मी सांगेल हीच की औषध गोळ्या खूप रिझल्ट चांगला आहे. तुम्ही सगळे ही औषध घेतलं तरी चालू फिरू शकता, दुखणं आपलं कमी होईल असं.
ओके, thank you, धन्यवाद.
ओके.